आज आपण नागपूर जिल्ह्यातील एक इंडो इस्रायल पद्धतीने लागवड केलेल्या संत्र्याच्या बागेची पाहणी करणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहोत. ही जी बाग आहे ती हिंगणा तालुक्यातील वडगाव बक्षी या गावामध्ये आहे. हे जे शेतकरी आहेत यांच्याकडे एकूण 25 एकरवर संत्रा आहे, म्हणजे 4000 झाडं आहेत आणि या 25 एकरापैकी 12 ते 13 एकर संत्र्याची लागवड त्यांनी इंडो इस्रायल पद्धतीने केली आहे. म्हणजे साधारणतः 3000 झाडाची लागवड त्यांनी इंडो इस्रायल पद्धतीने केलेली आहे. इंडो इस्रायल पद्धतीने संत्र्याची जी लागवड आहे त्यामध्ये संत्र्याचं उत्पादन जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात वाढतं. तर हे इंडो इस्रायल तंत्रज्ञान काय आहे हे आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही तर या इंडो इस्रायल पद्धतीनं संत्रा लागवडीकडे का वळले?
इंडो इस्राईल पद्धतीने संत्रा लागवडीने पद्धतीकडे वळण्याचा तात्पर्य म्हणजे एक आहे की यामध्ये झाडांची संख्या जास्त बसते, फळधारणा जी आहे झाडांना ती जास्त लागते. प्लेन पद्धतीवर इंडो इस्राईलवर पाणी जमिनीमध्ये मुरून राहत नाही आणि झाडांच्या मुळ्या खराब होत नाही आणि झाड चांगलं बनतं.
पारंपरिक पद्धती तुमच्याकडे संत्रा लागवड आहे?
हो आहे.
तर त्याचं एकरी किती टन उत्पादन निघतंय?
पारंपरिक पद्धतीने एकरी उत्पादन त्याचं असं समजा 5 ते 10 टन निघतं.
एकरी?
हो, एकरी.
आणि आता ज्यांनी इंडो इस्रायल पद्धतीने संत्र्याची लागवड केली त्यांची फळावर आहेत बागा, तर त्यांना किती येते?
हो, त्यांना डबल येतं.
डबल येते?
हो.
म्हणजे 10 टनाच्या पुढे येते एकरी?
10 टनाच्या पुढे.
काटोल तालुक्यातील झिलपा हे गाव आहे, तिथं दादासाहेब काळे यांच्याकडे 50 एकरवर इंडो इस्रायल पद्धतीने संत्र्याची लागवड केली आहे. त्याचा मी 2 वर्षापूर्वी व्हिडिओ पण तयार केलेला आहे, तो यूट्यूबवर आपल्याला पाहायला मिळेल. त्यांनीसुद्धा मला सांगितलं की या इंडो इस्रायल पद्धतीने लागवड केल्यामुळे माझं संत्र्याचं जे उत्पादन आहे ते दुपटीने वाढलेलं आहे. इंडो इस्रायल पद्धत आहे ती आपली पारंपरिक संत्रा लागवड आहे त्यापेक्षा वेगळी कशी आहे?
त्याच्यामध्ये एकच आहे की इंडो इस्राईल पद्धतीमध्ये झाडांची पुर्निंग करणं मस्ट आहे, कारण झाडांचं जे अंतर आहे ते प्लांट टू प्लांट 10 फूट असतं आणि मधातलं जे अंतर असतं ते 20 फूट राहतं. त्याच्यामुळे आपल्याला जे 10 फूट अंतर जे आहे ते झाड एकात एक झाड भिडलं नाही पाहिजे, गेलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला पुर्निंग करणं मस्ट आहे. जी पारंपरिक पद्धत जी होती त्याच्यामध्ये पुर्निंग करण्याची काही आवश्यकता नव्हती.
Indo Israel Centre for Excellence हा जो प्रोजेक्ट आहे तो महाराष्ट्र शासन आणि इस्रायल यांनी संयुक्त विद्यमाने 2010-11मध्ये राबवला होता. आणि हा जो प्रकल्प आहे संत्र्याचं उत्पादन वाढवण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला कृषी विभाग आणि इस्रायल सरकार यांच्या संयुक्त विद्यमानानं हा प्रकल्प राबवला होता. आणि आपल्या पारंपरिक संत्रा लागवडीमध्ये काय चुका आहेत, काय कमतरता आहेत त्या कमी करून आपलं संत्र्याचं उत्पादन इस्रायल तंत्रज्ञानानं कसं वाढवता येईल या प्रकल्पाचा मुख्य उद्देश होता. तर याच्यामध्ये 4 बाबी आहेत की आपल्याकडे सपाट पद्धतीनं संत्र्याची लागवड केली जाते, तर या इस्रायल पद्धती इंडो इस्रायल पद्धतीमध्ये आपल्याला दिसेल की हा बेड आहे, या बेडवर त्यांनी संत्र्याची लागवड करण्याची शिफारस केलेली आहे. तर आपल्याला काय माहिती की आपण मोकळं पाणी देतो, संत्र्याची जी मुळं आहेत ते सतत पाण्याच्या संपर्कात येतात. सतत संपर्कात आल्यामुळे पाण्याच्या त्याला फायटोप्थोरा नावाचा आजार त्याला जडतो, रोग येतो त्याच्यावर आणि ते हळूहळू झाडं मरतात ते. तर तो फायटोप्थोरा येऊ नये, पिकाची मळ होऊ नये संत्रा बागेची, त्यामुळे त्यांनी बेडवर लागवड सांगितलेली. दुसरी जी त्यामध्ये आहे की एकरी झाडाची संख्या दुप्पट करणे पारंपरिक पद्धतीपेक्षा, त्यानंतर डबल लॅटरलचा वापर करणे, ठिबकचा वापर करणे, काही ठिकाणी मल्चिंग पण करतात लोक, ते मल्चिंगचा वापर करणे आणि झाडाची आता ही जवळजवळ लागवड केल्यामुळं फांद्या एकामध्ये घुसून आहेत म्हणून त्याची प्रुनिंग करणे, हे त्याच्यामधले कन्सेप्ट आहे. जी पारंपरिक पद्धतीने संत्रा लागवड आहे त्याचं काय अंतर काय राहतो?
18 बाय 18.
18 बाय 18, काय काय मी 20 बाय 20 पण पाहिले, म्हणजे साधारणतः 6 बाय 6 मीटर, म्हणजे दोन ओळीतलं 18 फूट आणि दोन झाडातलं पण 18 फूट.
हो, 6 बाय 6 मीटर. 18.
याच्यामध्ये किती अंतर आहे तुमचं सांगा बरं. आता ही दोन ओळी तुमच्या ह्या
याच्यामध्ये 20 फूट.
20 फूट आहे. हे जी दोन झाडं आहेत, ही दोन झाडामधलं किती अंतर आहे?
हां, 10 फूट. 10 फूट.
10 फूट. म्हणजे पूर्वी जी 20 किंवा 18 होतं ते तुम्ही 10वर आणलं.
हो,
म्हणजे 20 बाय 20 किंवा 18 बाय 18वर, 18 बाय 18वर किती झाडं बसतात?
18 बाय 18वर झाडं बसतात एकरी 105 झाडं.
105 झाडं, म्हणजे हेक्टरी 277. आणि मग आता तुम्ही आता 20 बाय 10वर लागवड केली, किती झाली संख्या?
तर याच्यामध्ये झाली संख्या झाडांची 277.
277 नाही, 555 होती हेक्टरी.
हेक्टरी 555.
हेक्टरी 555 म्हणजे 277 तिकडे तिकडे होते पारंपरिक पद्धतीमध्ये.
हो,
आता तुमचे हे 555 झाले, म्हणजे डबल झाले.
555.
उत्पादन कशामुळे वाढ होती ते तुम्ही डबलिंग ऑफ प्लांट पॉप्युलेशन केले. ही जी संत्रा लागवड केली, ही संत्र्याची रोपं जी आहेत, कलमं आहेत, ती कुठून आणलेली आहेत तुम्ही?
संत्र्याची कलमा जे आमची पारंपरिक पद्धत जी होती ती आम्ही आणली होती नागपूर जिल्ह्यामध्ये कळमेश्वर तालुक्यामध्ये तिमखेडे पिपळा म्हणून गाव आहे, Private nursery.
हां, प्रायव्हेट नर्सरी. बर
तिथून 50 वर्षापासून कलम आमची तिथचीच होती.
बर,
त्याच्यानंतर या बगीच्यामध्ये मी कलम जे लावली होती तर याच्यामध्ये काटोलवरून कलम आणली होती.
ती NRCचं का?
नाही, ती पण प्रायव्हेट नर्सरीच होती. आणि याच्यामध्ये काही जे झाडं आहेत 200 झाडं ते NRCC मधले आहे, NRCC Nagpur.
NRCC Nagpur. तर इंडो इस्रायल प्रकल्पामध्ये शास्त्रज्ञ असं सांगतात की बऱ्याचशा बागा लवकर वाळतात. त्याच्यामध्ये आपण काय करतो की जातीवंत रोपं, चांगली निरोगी रोपं आपण आणत नाही, कुठल्या तरी नर्सरीमध्ये आणतो. शासनमान्य नर्सरीतून ती रोपं आणली पाहिजे, जरी महाग असली तरी ती आणली पाहिजे.
हो,
तर तो तुम्ही नागपूरचं केंद्र सरकारचं संशोधन केंद्र आहे लिंबूवर्गीय फळपिकाचं NRCC आणलं, ते फार चांगलं केलं काम केलेलं.
NRC.
तर जातीवंत रोपाची निवड करणं फार गरजेचं, कारण ही बाग एकदा लावल्यानंतर, एक ते रोप कलम लावल्यानंतर ते 25 वर्षे तुम्हाला त्याची बाग धरायची तुम्हाला, त्यामुळं मूळ चांगलं असणं गरजेचं.
हो हो,
आता हा तुम्ही बेड केलेला आहे, तुमच्याकडे पारंपरिक ह्याच्यामध्ये बेड करत नाहीत.
हो, नाही, बेड करण्याचा उद्देश म्हणजे असा आहे की या शेतामध्ये पाणी जमा होत होतं.
आता बेड करण्याचा उद्देश काय? हां
जमा होत असल्यामुळे इथे प्लेनवर संत्रा जमला नसता. मग मी आपले दादासाहेब काळे यांच्या शेतामध्ये गेलो, तिथे जाऊन बेडचं मेजरमेंट घेतलं, कशा पद्धतीने केलं, काय केलं.
हां हां हां
त्याच्यानंतर NRCC मध्ये पण गेलो, आणि त्याच्यानंतर मग मी हे शेत पूर्ण पहिले नांगरून टाकलं.
हां हां हां
नांगरून टाकल्याच्या नंतर याला रोटावेटर मारलं.
हां
सगळ्यात आधी तर शेणखत टाकलं पूर्ण, जवळजवळ 50 ट्रॉल्या शेणखत टाकलं इथे.
हां हां ओके ओके
त्याच्यानंतर याला नांगरून टाकलं. नांगरल्याच्यानंतर रोटावेटर केलं.
बर.
रोटावेटर केल्याच्यानंतर पूर्ण शेत माझ्या वडिलांनी मला आखून दिलं. आता याच्यामध्ये बरंचसं सहकार्य माझ्या वडिलांचं आहे.
ओके.
तर आखल्याच्या नंतर मग JCBनी बेड, याचा हा जो टॉप आहे हा सुरुवातीला आम्ही 8 फुटाचा घेतला होता.
हां, 8 फुटाचा. उंची
8 फुटाचा. उंची घेतली होती 2.5 फूट.
2.5 फूट. आणि ती ह्याची रुंदी किती असेल बुडाला त्याच्या?
टोटल असायला पाहिजे हा जवळजवळ 9 फूट.
9 फुटाचा खाली, 9 फुटापेक्षा जास्त असेल असं मला वाटतंय.
हो
10-12 फुटापर्यंत तुमचा असेल हा.
हो हो हो
12 फुटाची एकदम तळाची रुंदी असेल.
हो हो
हे संत्रा बागेमध्ये पाणी उताराने बाहेर काढणं गरजेचं आहे.
हो.
पाणी साचून राहिलं तर रोगराई वाढते.
रोगराई वाढ,
त्यामुळे तुम्ही बेडवर पण घेतलेलं आहे. जर जास्त पाणी साचून राहिलं तर काय होतं की फायटोप्थोरा हा रोग येतो आणि तुमची झाडं बसतात.
फ्लायटोफ्लोरा बसतात.
आता ही जी लागवड आहे ती कोणत्या दिशेने केलेली आहे?
हो. बेड बनवले उत्तर दक्षिण.
मग शास्त्रज्ञ पण ते सांगतात की तुम्हाला सूर्यप्रकाश जास्तीत जास्त झाडाला जर मिळायचा असेल तर तुम्हाला बेड आखायची आखणी तुमची आणि उत्तर दक्षिण पाहिजे.
हो. आणि जेव्हा झाडं लावले, कलमा जेव्हा लावल्या तेव्हा त्याचा जो डोळा हे आहे, झाडाचा जो शेंडा आहे तो सूर्य जिकडून उगवतो त्या दिशेला केला.
हां हां, दिशेला केला. आणि ही बेड केल्यानंतर तुम्ही कलम लावलेली आहेत.
हा, कलमा लावल्या.
हां,
आता ही लागवड आहे 28 जून 2021ची.
21ची म्हणजे आता 4 वर्ष झालेत
हो, 4 वर्ष कंप्लीट व्हायचे आहे अजून.
व्हायचे ते.
हा.
आता बहार धरला का तुम्ही एखादा?
हो, बहार धरला आहे ना याला आता.
आता पहिला आहेत का मग हा?
आता याला आंब्याबार
म्हणजे आता तुम्ही पहिला बहार आहे तुमचा या पिकाचा.
हा पहिला बार आहे.
ही बेड करताना तुम्ही शेणखत टाकलं होतं काय, बाकीची खतं वगैरे काय टाकली होती का?
आमच्या ग्रुपवर जे डॉक्टर गोपाल भक्ते सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी व्हेंचुरीनी जसं आपलं 19-19 झालं, water Soluble fertiliser ते आम्ही सोडत राहतो.
हां हां, water soluble fertiliser. बरं. पण आता तुमचे झाडाचं वय तसं कमी, त्यामुळे तुमची एकच लॅटरल दिसते, पण एका लॅटरल भागल का हे?
नाही, आता या उन्हाळ्यामध्ये आम्ही लॅटरल डबल टाकतो. लॅटरल एक आहे, परंतु आम्ही जे हे बसवले आहे, आम्ही जे ड्रिपर बसवले आहे ते ड्रिपर आम्ही एका झाडाला 2 बसवले.
ड्रिपर. हां,
हे 14 लिटरचं एक ड्रिपर आहे, तासी 14 लिटर.
ताशी 14 लिटर. तुमची जी पारंपरिक लागवड आहे 18 बाय 18 वरली, तर लागवड केल्यानंतर पलीकडल्या ओळीतल्या संत्र्याची या ओळीतल्या संत्र्याची एकदम फांद्यामध्ये फांदी जाण्यासाठी किती वर्षे लागतात?
हो. पारंपरिक लागवडीमध्ये जवळजवळ लागतात फांद्यामध्ये फांद्या जायसाठी 8 वर्ष,
8 ते 10 वर्षे तुम्हाला लागतात.
8 ते 10 वर्ष.
10 वर्षात म्हणजे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या ह्या जमिनीचा पुरेपूर उपयोग होत नाही. मग त्यासाठी तुम्हाला डबलिंग ऑफ पॉप्युलेशन म्हणजे झाडाची संख्या तुम्हाला दुप्पट करायची शास्त्रज्ञ सांगतात. पण आता ही झाड जसं जसं वाढेल तसं मग फांद्यामध्ये फांद्या मग मिसळतील ती, मग काय करणार तुम्ही?
हो, पूर्णिंग करू.
प्रुनिंग करता.
हो,
प्रुनिंग कशाने करायची?
पूर्णिंग जे विद्यापीठामध्ये मशिनरी आहे त्यांनी पण करता येते, परंतु व्यवस्थित पूर्णिंग मॅन्युअली करता येते आपल्याला.
हां, मॅन्युअल पण करता येते.
हां,
साधारणतः कधी करता हे?
मृग नक्षत्र लागायच्या एक 8-15 दिवस पहिले करतो.
ही जी तुमची प्रुनिंग आहे ती करण्याचा उद्देश काय राहतो?
हो. पूर्णिंग करण्याचा उद्देश म्हणजे असा राहतो की जसं आता हे झाड आहे, हे झाड असं वर नाही गेलं पाहिजे, उंच नाही गेलं पाहिजे.
हां उंच गेलं नाही पाहिजे. बर,
आपल्याला याला ठेवायचं आहे, हाईट याची ठेवायची आहे जास्तीत जास्त 12 फुटापर्यंत. आणि पूर्णिंग केल्याच्या नंतर झाड असा घेर घेईल.
घेर घेईल, गोलाकार येईल.
हां हां, गोलाकार.
आणि प्रुनिंग केल्यामुळे तुमची हवा पण खेळती राहील, सूर्यप्रकाश प्रत्येक फांदीला मिळेल, पानाला मिळेल.
सूर्यप्रकाश पाण्याला मिळेल
आणि मग काय होतं, सूर्यप्रकाश आणि हवा जर मिळाली तिथं रोगराई कमी येते आणि पानं जास्त प्रमाणात अन्न तयार करतात आणि मग पोटामध्ये फळं जास्त येतात, सनबर्निंग होत नाही, फळं पण जास्त प्रमाणात राहतात आणि पोटामध्ये फळं राहिलेले त्याची प्रत चांगली राहते.
आणि पोटामध्ये फळं जास्त येईल. हो, त्याची प्रत चांगली राहते. हो,
हां, एकदम तजेलदार दिसतं फळ ते आणि त्याला भाव पण चांगला मिळतो.
भाव पण.